या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार.
शनी अमावस्या निमित्त नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ येथील श्री क्षेत्र शनी महाराज मंदिर येथे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित तसेच संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते शनी महाराजांचे पूजन व महाआरती करण्यात आली. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्ना पाटील, माजी उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे, जगदीश पाटील यांच्यासह शनिमांडळ गावातील व पंचक्रोशीतील ग्रामस्थ भाविक उपस्थित होते. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
रातर्विवानो निवर्ततम् देवानां गो सख्यमुपसे देवा वयं देवान् आयु. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण. मनोभावे करुणी सेवा, जय जय श्री शनी देवा. पद्माकर सेवा, आरती ओवाळे तो मनोभावे करुणी सेवा. रावणाने केला साडेसाती येता त्याशी समोरणाच्या सीमेला, जय जय श्री शनी देवा. विश्वतो दब्दासु अपरेतासुद्वेदा देवानो यथा सद्विदे रुद्धे असन्न प्रायो रक्षितारो रामा शान्तिरेति यतो यथा समे हसे ततनो अभयं कुरु षण्णं कुरु प्रजाभ्यो भयन्न पशुभ्य सुख शान्तिर्भवतु. सुख सर्व पापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं ददेशं विशारवं शनार्दव संभवं नमामि शासन्दमं शम्भोमुर्गुणवचनं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्.